स्वर्गीय लोकनेते अशोकराव बांगडे यांच्या प्रथम स्मरणाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या सभेसाठी उपस्थित असलेले माननीय आमदार रोहितजी पवार माननीय आमदार सुनीलजी भुसारा मला रोहितजी पवार रोहित पवार हे पवार साहेबांबरोबर राहिल्याचं आश्चर्य काय वाटलं नाही परंतु काही माणसं कशी विचाराचे असतात आणि ते विचारानं कधी कधी संकट अंगावर घेतात उलट्या प्रवाहात घुसतात असं नाव घ्यायचं ठरलं तर मी सुनील घुसारांचं नाव त्यांनी एक धडपड व्यक्तिमत्व त्यांचं आमदारांचं मनापासून काम करणारं आहे आणि विचारानं राहणार आहे अशा व्यक्तिमत्वाचं कायम भविष्य का हा उज्ज्वल असतो असं मानणारा मी आहे आणि म्हणून मुद्दाम उल्लेख तुमची ओळख करून गेली ती भुसाराजींची तुमची आईच ओळखपूर नक्की करून दिली माझे खासदार भाऊसाहेबजी वाकचवरे माझे आमदार पांढरणजी बरोरा येथे उपस्थित असलेले माननीय सतीशजी पेनम राजनजी फाळके संदीपजी बर्पे गणपतराव महाले उत्कर्षाताई रुपोदे हेमंतजी ओगले मधुकरराव भाऊ नवले मीडवरून आलेले दादासाहेब मुंडे संदीपनजी नरोटे त्याचप्रमाणे दसरथ भाई दशरथ सावंत राजेंद्र मोगल विजय देशमुख कंटीमधून कधी ते झप्या पायजम्यात आले हे काही कळालं नाही आम्हाला मान्य शिवाजीराव धोमाळ दा अजयजी फटांगरे रामहरी कातोरे क्रीनाथजी पांडे सतीशजी बांगरे अशोकराव बाबर सुनीता दिलीपराव अमित त्यांचे सर्व कुटुंबीय सर्व बंधू आणि भगिनी आज आपण स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांना आदरांजली श्रद्धांजली वाहण्याकरताची ही सभा येथे होते आहे चार पाच तास झाले तुम्ही बसलेले हे मला समजते मी काही जास्त वेळ आता आपला घेणार नाही परंतु एक गोष्ट सांगेल की भांगरे परिवाराला एक परंपरा आहे राजकारणाची आहे समाजकारणाची परंपरा आहे कायम समाजात राहणार अशा प्रकारचं कुटुंब म्हणजे भांगरे कुटुंब अशी ओळख सुद्धा आहे खरं म्हणजे गोपाळरावजी भांगरे एकोणीसशे बावन्न साली आमदार झाले त्यानंतर त्यानंतर यशवंतरावजी भांगरे आमदार म्हणून राहिले आपण पाहतो की ही सगळे त्यांचा कालखंड कसा होता आणि त्याच वेळेस राजाभाऊ भांगरे हे एक व्यक्तिमत्व होतं की ह्याच भांगरे कुटुंबातले राजाभाऊ आर्मीमध्ये होते राजाभाऊची माझी काही वेळेस भेट झाली आणि त्यावेळेस मी पाहिलं त्यांचं व्यक्तिमत्व हो। ते कायम अभिमान त्यांना की ते आर्मीमध्ये होते त्याचा अभिमान प्रचंड असायचा आणि यशवंतराव चव्हाण साहेबांची त्यावेळेस सरहद्दीवर भेट त्यांची झाली आणि त्यांनी असं सांगितलं की यशवंतराव साहेब साहिवन चव्हाण साहेबांनी मला विचारलं संरक्षण मंत्री म्हणून जवान कैसा आहे यांनी उत्तर दिलं जवान तंदुरुस्त आहे जवान तयार आहे सर त्यांचा शेवटचा शब्द सर म्हणायचे पद्धत होती आवड होती अशा राजा ते कदाचित माहिती असेल परंतु भांगरे हे नाव सांगितल्यानंतर यशवंतराव चव्हाण साहेबांनी संरक्षण मंत्री होते सरहदीवर होते त्यांनी जेवणाच्या वेळेस ते भांगरे तो कॅडेट होता त्याला बोलून घ्या म्हटलं आणि विचारलं तू भांगरे म्हणजे कुठला म्हणजे आपल्याचा आणि त्यांनी सांगितलं की मी गोपाळराव भांगरेंच्या कुटुंबातला आहे म्हटल्यानंतर यशवंतराव चव्हाणांनी शाबासकीची थाप त्याच्या त्यांच्या पाठीवर मारली हे अभिमानानं सांगणारं व्यक्तिमत्व त्यांची आठवण मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांना द्यायची आहे तर म्हणजे ही सगळी परंपरा पुढे नेण्याचं काम अशोकरावांनी त्यांच्या कालखंडामध्ये केलं त्या करीत असताना अनेक चांगले अनेक खूप चांगल्या संधी त्यांनी त्यांना मिळाल्या पंचायत समितीचे सभापती झाले जिल्हा परिषदचे अध्यक्षते झाले त्याचबरोबर जिल्हा बँकेचे संचालक झाले त्या साखर कारखान्याच्या निर्मितीमध्ये यामध्ये सहभाग त्यांचा सातत्यानं राहिला आणि जे सा, सा, जे काही सामाजिक चळवळी असतील त्या चळवळीमध्ये राजकीय चळवळीमध्ये सातत्यानं काम करणारे अशोकराव बांगरे आणि लोक माणसात वावरणं हे त्यांचं वैशिष्ट्य राहिलं अशा प्रकार हे व्यक्तिमत्व आपल्यातून खूप लवकर गेलं खरं म्हणजे वय त्यांचं जाण्याचं नव्हतं पुढचा काळ खूप मोठा होता त्यांच्याकरता चांगला काळ होता पण दुर्दैवानं ते गेले आणि एक धक्का देऊन आपल्या सगळ्यांना गेलेले आहे ते कर्तृत्ववान व्यक्तिमत्व जाण्याचा खूप मोठा तोटा त्या तालुक्यात जसा कुटुंबाला होतो तसा तालुक्याला होतो राज्यालाही तो, तो तोटा असतोच तो यामध्ये एक गोष्ट आहे की अमित भांगरे हे तरुण व्यक्तिमत्व आपल्याला आता पुढं आलेलं आहे सुनीताताई आणि अमित दोघंही अत्यंत मनापासून लोकांमध्ये फिरत असताना दिसत आहेत काम करत असताना दिसत आहेत एक जिवाळ्याचं नातं निर्माण करण्याचं काम ते करतायत ही अत्यंत चांगली गोष्ट आहे माझं मत असं आहे मी आता या निमित्तानं जास्त वेळ बोलायचं नाही वेळ खूप झाला म्हणून एवढं या, या निमित्ताने एकच गोष्ट मी सांगेल की या तालुक्याचे काही वैशिष्ट्य आहे विशेषतः पुरोगामी तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे आणि पूर्वीच्या दाव्या चळवळी ज्यावढ्या झाल्या त्या चळवळींचा भाग तो दांग होता डांगभागामध्ये चळवळी होत असायच्या अहिल्या रांगणेकर असतील गोदा कौरेकर असतील त्या कम्युनिस्टांच्या चळवळी असायच्या परंतु त्याबरोबर इथल्या आदिवासींमध्ये सुद्धा तो वावर होता आणि त्याचा परिणाम एक कम्युनिस्ट दावा विचार इथं रुजलेला आहे सर्व सर्व जनतेमध्ये म्हणजे आदिवासी जनतेत आहे आणि त्याचबरोबर पूर्णपणे बाकी समाजामध्ये सुद्धा एक पुरोगामी विचार असणारा तालुका हे वैशिष्ट्य आपलं राहिलेलं आहे आणि याचं उदाहरण द्यायचं ठरलं का हे कसं तर एकोणीस आता दोन हजार एकोणीसला निवडणूक झाली लोकसभेची आम्ही भाऊसाहेब कांबळेला उभं केलं होतं आणि पुढून शिवसेना भाजपचा उमेदवार उभा होता लाट तर पुन्हा आली होती पुन्हा ला भाजपची लाट आली होती काहीतरी काश्मीरमध्ये घडलं आणि त्यानंतर ती लाट सुरू झाली अशाही परिस्थितीमध्ये लाट असताना सुद्धा या तालुक्यानं म्हणजे आम्ही सगळे माझ मी मनापासून प्रयत्न करतो माझ्या मतदारसंघात लीड मिळालं पाहिजे राहुलजीची सभा मी घेतली मोठी सभा झाली तरी आम्हाला लीड मिळालं नाही लाटेचा परिणाम होता सगळ्या तालुक्यात टीपी सी परंतु अकोला तालुक्यामध्ये चाळीस हजाराचं लीड तेव्हा हे हे वैशिष्ट्य कसलंय प्रचार करून नाही हे अंतकरणापासून पुरोगामी विचार त्यांच्या अंतकरणात आहे मनापासून आहे तुमचा ज्यांना हे राजकारण समजतं इथलं आदिवासी असू इथं बाकी कोणी समाजातले असले आमचे पाटील मंडळी असली तरी राजकारण समजणारी आहे आणि मग अशी मी म्हणतो तो की गणपतराव महादेव आमची चर्चा चालली होती म्हणलं भाषण काय इथं संध्याकाळी भाषण सुरू केलं तर पुरे दिवस उभं होतो म्हणलं इतके भाषण करतो कारण राजकारण हे त्यांच्या जीवनाचाच भाग आहे त्यांनी सगळ्या लाटेमध्ये लीड गाठून दिलं हा एक वेगळा संदेश होता खरं सांगतो आणि तो जपण्याचं काम तुम्हाला करावं लागणार पुन्हा एक सांगतो कि मधुकर पिचर साहेब याला होते त्यानंतर त्या मुलगा वैभव आमदार होते त्यांनी सोडलं साहेबांना नाव घेऊन बोलायला काय अर्थ नसते आज बोलायचं काही कारण नाही राष्ट्रवादी सोडली आणि भारतीय जनता पक्षात गेली तेव्हा रुसवली बरं का लोकांनी आम्ही मदत केली पाठरा तिकडं तिकडं खरं असलं तरी डॉक्टर पंचावन्न हजार डॉक्टरला निवडून आले पंचावन्न हजार कशाला म्हणतात अरे आम्ही दिवस रात्र तिकडे काम करतो त्यानंतर आता सगळा इतिहास आला नको जाऊ सगळा इतिहास कशाला करायचा जे झालं ते झालं असं समजून पुढं चालायचं आणि चांगलं करायचं मी विचार काय देऊन राहिलो हे लक्षात घ्या विचार हा देऊन राहिलो की केवळ राष्ट्रवादी सोडली आणि पवार साहेबांना सोडलं तरी या जनतेला रुचलं नाही पंचावन्न हजाराचे लिट आले आता आता निवडणूक आहे आणि म्हणून मी सुनीता ताईंना आणि अमितला एकच सांगेल की काही नाही राजकारण करायचं चढ उतार असतात ना काँग्रेसमध्ये सुद्धा मी कमी चढ उतार पाहिलेत का मी मी सगळ्यात सिनियर असून विरोधी पक्ष नेते म्हणून दुसरे बसले मी पाठीमाग बसलो होतो अनेक वेळा असे परंतु विचारानं राहिलं तर कधी कधी चढ उतारामध्ये सुद्धा पुन्हा चढानंतर उतार येत असतो उतारानंतर चढ येत असतो हे लक्षात ठेवायचं आणि तुम्ही बाजू म्हणून बाजू आणि पुरोगामी विचार तुम्ही पुरोगामी विचार जिथे आता आघाडीचा विचार आमचा पुरोगामी विचार आघाडीचा विचार आहे काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा आम्ही एक विचार घेऊन चाललोय जनतेचे प्रश्न सोडवायचे आणि कोणत्या परिस्थितीत या देशाची लोकशाही वाचवायची या देशाची राज्यघटना आपल्याला वाचवायची हा विचार घेऊन हे विचार घेऊन जा ज्यावेळेस आम्ही चाललोय लढतोय किती किती वाईट काळ आहे माहिती आहे का तुम्हाला विरोधी पक्षाला बोलला तरी कधी लगेच कोणते अधिकारी येऊन बसतील इन्कम टॅक्स चे येतील नाही ते ईडीचे येतील रोहित लांब म्हणजे आज त्यांच्या चौकशी चालू आहे तिथं पाच पन्नास माणसं बसलेले तिथे त्यांच्या सगळ्या संस्थांमध्ये रोहित आज लढतोय कौतुक आहे त्यानंतर ट्विट केलं याचं कौतुक आहे आम्हाला नाही तर एका दिवसात रोहित झाला स्वच्छ लगेच एवढं मोठं वॉशिंग मशीन आहे एका दिवसात लगेच साफ होत लगे सगळं मग मात्र चालतं सगळं हे अशा अशा काळामध्ये खरं म्हणजे ज्यावेळेस असा देश तुम्हाला सांगतो संकटामध्ये आज राष्ट्रवादी पवारसाहेबांची राष्ट्रवादी संकटात आहे काँग्रेस राहुल गांधींची काँग्रेस संकटात आहे का उद्धवजींची शिवसेना संकट असा अजिबात मानू नका संकटात हा देश तुम्हाला खरं सांगतो तुम्हाला या देशाची लोकशाही संकटात आहे हे लक्षात ठेवा या देशाची राज्यघटना संकटात आहे हे लक्षात ठेवा आणि म्हणून जशा पद्धतीनं स्वातंत्र्य चळवळीत तुमचा सहभाग होता ज्या पत्तीनं स्वातंत्र्य चळवळ लढली हा देश वाचवला त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा लढाईला करता उभं राहणं आणि हा देशची लोकशाही वाचवणं राज्यघटना वाचवणं हे काम तुम्हाला करावं लागणार आहे अनेक प्रश्न आपल्या पुढं बेरोजगारीचे प्रश्न आहेत शेतकऱ्याची अत्यंत कुचंबना झालेली आहे सगळी अवस्था वाईट झालेली आहे महागाई प्रचंड वाढल्यानं जनता सुद्धा होरपळलेली आहे पण त्यांना दुसऱ्या दिशेनं वळवायचंय त्यांना दोघ चॅनल पावा लक्षात येईल तुमच्या कधी बेरोजगार तरुणाची चर्चा केली कधी महागाईची चर्चा त्या चॅनलवाल्यांनी तुमची केली कधी कोणत्या शेतकऱ्याच्या प्रश्नाची चर्चा केली त्यांची एकच चर्चा चालू आहे तुमच्या सगळ्यांचं लक्ष कसं दुसरीकडे व्याता येईल आणि ते मोबाईल हातात आले त्या मोबाईलवरच तेच चालू म्हणजे आपण बेरोजगार आहे संध्याकाळी घरी गेल्यानंतर काय सांगायचं आई वाटल्याला हा प्रश्न त्या तरुणाचा मनात असतो त्याचं डोकं सुद्धा दुसरीकडच नेण्याचं काम त्याच्या प्रश्नापेक्षा आता सध्या चाललेलं दिसतं सगळं दिशाहीन करण्याचं दिशा वेगळ्या दिशेनं वळवायचं या पद्धतीनं चाललेलं आपल्याला ज्यावेळेस दिसतं आहे त्यावेळेस आपली जबाबदारी आहे ते वाचवणं आणि म्हणून सुनीता ताई असेल अमित तुम्ही असाल आमचे इथले शिवसेनेचे मित्र असतील आमचे इथले राष्ट्रवादीचे मित्र असतील कुणी असो म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे आमच्या दृष्टीनं अजून पवारसाहेबांचे राष्ट्र अजून आम्हाला उद्धव ठाकरेंची शिवसेना वाटते मला सांगा काल निर्णय झाला अध्यक्षांचा विधानसभेच्या अध्यक्षांनी निर्णय दिला सगळे पात्र म्हणून झालं आपल्या पारावरच्या माणसाला जर विचारलं तर तू निर्णय दे काय निर्णय दिला असत रे त्यांनी बारावरच्या माणसाचा तो तो खरा निर्णय असतो सामान्य माणसाच्या मनाला जे पटत ना तो खरा निर्णय असतो तोच निर्णय झाला असतो पण आज तसं राहिलं नाही न्यायाची बाजू सुद्धा न्यायाधीशच ज्या वेळेस फुटलेला असल तो निरपेक्ष राहिलेला नसल तर न्याय काय मिळणार काळजी वाटते आपल्याला अजून मी कोर्टाचं आपण म्हणतो न्यायालयीन व्यवस्था चांगली चांगली पण ज्यावेळेस एखादा न्यायाधीश निवृत्त होतो लगेच राज्य सभेत जाऊन बसतो आपल्याला काळजी वाटते अनेक काळजीच्या गोष्टी आहेत म्हणून म्हणतो लोकशाही वाचवायची म्हणून म्हणतो का राज्य घटना वाचवायची ते आपलं धोरण जेव्हा आदिवासी बांधव इथं बसलेले आदिवासी बांधवांना आज जी किंमत आली काही का सांग किंमत आली ती लोकशाही मुळे आली तुम्हाला घरी येऊन विचारायला लागले तू आम्हाला मत दे तुझं कोणतं काम करायचं तो म्हणायला लागला तू मागच्या वेळेस असा म्हटला होता ते केलं नाही काम हे अधिकार कसा आला रे मतामुळं आला ना ते मत लोकशाही आलं राज्यघटनेमुळं आलं आणि तेच जर तुमचं जाणार असल तर भवितव्य काय तुमचं काय देशाचं काय सगळंच अंधारात जाईल ही सगळी गोष्ट लक्षात घेऊन आपल्याला काम करायचंय आणि म्हणून आम्हीच हा विचार आपला सुनीता तुम्ही काही असलं तर विचार सोडायचा नाही नाही एवढं सूत्र राहणार तुम्हाला सांगतो माझं मत आहे ते सांगतो अशकराव भांगरेंच्या स्मृतीला अभिवादन मी करतो त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नवार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस